हिरवीगार अशी ही वाट जात आहे शृंगारपूर गावातून कर्णेश्वर देवस्थानाकडे. नदीवरचा हा पूल पार केल्यानंतर आपण कर्णेश्वर या देवस्थानात येऊन पोहोचतो. ही वाट दिसते ना, ही आली आहे शृंगारपूर गावातून कर्णेश्वर देवस्थानाकडे. आणि आता ही जी पुढे वाट जाते ती जाते सरदेसाई वाड्याकडे. तर आता आपण घेऊया ह्याची पुढची माहिती. ratnagiri जिल्ह्यातील संगमेश्वर येथील कर्णेश्वर हे एक प्राचीन हेमाडपंथी मंदिर आहे. हे मंदिर पांडवकालीन असल्याचे सांगितले जाते. देवीने दिलेल्या आदेशानुसार एका रात्रीत हे मंदिर बांधण्याचा संकल्प पांडवांनी केला होता. त्यानुसार या मंदिराचे बांधकाम करण्यात आले आहे. संगमेश्वर तालुक्यातील कसबा भागात प्राचीन मंदिरे पाहायला मिळतात. या भागाला ऐतिहासिक महत्त्व देखील आहे. औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांना ह्याच भागात अटक करून तुळापूर येथे नेऊन त्यांची क्रूर हत्या केली. कसबाची अशीच वेगळी ओळख म्हणजे येथील पांडवकालीन श्री कर्णेश्वराचे हेमाडपंथी मंदिर. संगमेश्वरपासून दोन किलोमीटर अंतरावर अत्यंत रम्य परिसरात असलेले हे मंदिर उत्तम स्थापत्यकलेचा नमुना आहे. पांडवांनी अज्ञातवासाच्या काळात सहावा भाऊ कर्ण याच्या स्मरणार्थ या मंदिराची उभारणी केली अशी आख्यायिका येथे प्रचलित आहे. म्हणून हे मंदिर कर्णेश्वर नावाने ओळखले जाते. वास्तूचे काम सुरू असतानाच पांडव येथून निघून गेले आणि पुढे शिलाहार राजाच्या काळात शिखराचे काम पूर्ण करण्यात आले अशी माहिती मंदिर व्यवस्थापनाकडून मिळते. प्रवेशद्वाराच्या माग वरच्या बाजूस दशावताराचे शिल्प कोरण्यात आले आहे. द्वाराजवळ पांडवांचे ताट म्हणून ओळखले जाणारे उघडे ताट आहे. त्यावर बकुळीचे फूल कोरले आहे. ताटाच्या बाजूस पांडवांची आसने दिसतात. असे म्हणतात भीमाची उंची चौदा फूट होती. त्याच्यावरूनच तुम्हाला ताटाचा आकार आणि आसन ह्याचा संबंध लावता येईल. मंदिराच्या महाद्वाराजवळ नंदी मंडप आणि दोन अष्टभैरव द्वारपाल आहेत. मुख्य मंडपात प्रवेश करताच नंदी आणि त्यानंतर शंकराच्या मूर्तीचे दर्शन घडते. मंडपाला चार एकसमान खांब आहेत. दक्षिण द्वाराजवळील खांबावर शिलालेख कोरलेला आढळतो.
कर्णाचं कर्णेश्वर, पांडवांचा मोठा भाऊ कर्ण. पाच पांडवांची पाच ठिकाणी पाच ताट आहेत. ते एक, हे दोन, तीन, चार आणि देवाच्या खाली एक आहे. हे चारही खांब अखंड दगड आहेत बघा.
हां, पाच. एक, दोन, तीन, चार आणि पाच.
चारही खांबांचं कुठेही माप घेतलं तरी सारखंच हा अखंड दगड आहे. आता इथून वीस किलोमीटर शृंगारपूर गाव आहे.
हम्म.
ती छत्रपती संभाजींची सासरवाडी, येसुबाईंचं माहेर. छत्रपती संभाजी शिवाजी आले की पाच मिनिटं लागतील. इथून खाली गेलात की पूल आहे, गाडी जाते.
हां.
पुलाच्या डाव्या साईडला तीन नद्यांचा संगम आहे, अलकनंदा, वरुण आणि शास्त्री, आणि तीन नद्यांच्या संगमावरचं संगमेश्वर मंदिर आहे. रेल्वे स्टेशनला, स्टँडला, तालुक्याला नाव दिलं, खरं संगमेश्वर हे आहे. आणि छत्रपती संभाजी शिवाजी आले की त्या संगमेश्वर मंदिरची आणि ह्या कर्णेश्वर मंदिरची पूजापाठ करायची. आणि पुतळा आहे ना, तिथे सरदेसाई यांचा राजवाडा होता, संभाजींचं संस्थान होतं.
हम्म.
आणि तिथे छत्रपती संभाजींना पकडलं गेलं, अटक केली, कैद केली आणि इथून तुळापूरला नेलं, पुण्याला नेलं.
पुण्याला.
पुण्यापासून सतरा किलोमीटर आळंदीजवळ ओढ बुद्रुक तुळापूर गाव आहे, तिथे एक संगम आहे भीमा भामा इंद्रायणीचा. तिथे छत्रपती संभाजींची हत्या झाली म्हणून ते पण संगमेश्वर, हे पण संगमेश्वर. कोकण तळतळ कोकण गमी कावा कसबा संगमेश्वर आणि आताचं छावा संगमेश्वर.
अच्छा.
छत्रपती संभाजींचं छावा पिक्चरचं शूटिंग इथं घेतलंय, नंतर फोटो काढा.
हम्म.
आणि इथून चाळीस किलोमीटर मार्लेश्वर आहे, पाच किलोमीटर सप्तेश्वर आहे, सात नद्यांची कुंड आहे. आणि इथून तीन किलोमीटर गेला तर धामणी राजवाडी विचारा, गरम पाण्याचं कुंड आहे बघा, धामणी राजवाडी आहे.
हम्म हम्म हम्म.
ओम नमः पार्वती पते हर हर
हर हर महादेव.
महादेव.
या फोटो काढा.
मंदिरापासून काही अंतरावरच अलकनंदा, वरुणा आणि शास्त्री नद्यांचा संगम पाहायला मिळतो. या नद्यांच्या संगमामुळे संगमेश्वर नाव प्रचलित झाले. संगमाचा परिसर निसर्गरम्य असून संगमाला दिलेली भेट तेवढीच आनंद देणारी असते. अप्रतिम कलाकृतीचा नमुना असलेल्या या मंदिराला भेट नक्कीच द्या.